हिवताप निर्मूलनासाठी शासन विविध पातळीवर प्रयत्न करत आहे, मात्र या प्रयत्नांना नागरिकांचं सहकार्य मिळणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी केलं. जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं आयोजित जागतिक हिवताप दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
जिल्हा आरोग्य विभाग, आरोग्य उपसंचालक आणि हिवताप निर्मूलन कार्यालयाच्या वतीनं जागतिक हिवताप दिनानिमित्त विविध कार्यक्रम झाले. यावेळी हिवतापाची कारणं आणि उपाययोजना यावर आधारित पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी हिवताप होण्याची कारणं, त्यावरील उपाययोजना, घ्यावयाची खबरदारी याबाबत मार्गदर्शन केलं. प्रारंभी राज्य समन्वयक बाजीराव कांबळे यांनी कार्यक्रमाचा हेतू सांगितला. तसंच हिवताप निर्मूलन कार्यालयाच्या वतीनं वर्षभर राबवण्यात येणाऱ्या आरोग्यविषयक उपक्रमांची माहिती दिली. हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे यांचंही यावेळी भाषण झालं. कार्यक्रमाला डॉक्टर संजय रणवीर, जे. के. कांबळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.